सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. या घटनेला या सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अडुसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाचा निरोप घेऊन, आपला निरोप घेऊन अडुसष्ट वर्ष होत असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत भावना व्यक्त करत असताना आजही त्यांच्या चळवळीचे, त्यांच्या आंदोलनाचे जे आम्ही काही लाभार्थी आहोत त्यांना आठवत असताना डोळे भरून येणं साहजिक असतं, मन भरून येतं, दुःख होतं, वेदना होतात. परंतु मित्रांनो, बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना आठवत असताना केवळ डोळ्यामध्ये पाणी आणून आपल्याला चालणार नाही, तर महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर ज्या काही जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्याची जाणीव करून घेऊन समाजाचं, समाजाच्या प्रती पे बॅक टू सोसायटी करण्याची जी काही जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर सोपवलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे जे काही लाभार्थी लोक आहेत त्या लाभार्थी वर्गाने जो प्रवाहामध्ये नसलेला जो काही बांधव आहे त्या त्या बांधवाला त्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील राहायला पाहिजे. ती खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना आदरांजली वाहिली असं आपण म्हणता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या चळवळी उभारलेल्या आहेत त्या चळवळीसाठी समर्पण भावनेनं त्या त्या चळवळीसाठी आपण प्रत्येकाने जर योगदान दिलं तर बाबासाहेबांच्या चळवळी अजूनही यशाकडे चांगल्या प्रकारे वाट करू शकतील. आणि म्हणून ती राजकीय चळवळ असो, ती धार्मिक चळवळ असो, ती शैक्षणिक चळवळ असो, ती सामाजिक चळवळ असो, या सगळ्या चळवळींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या प्रत्येक आंबेडकराईट व्यक्तीने तन मन धनाने समर्पण वृत्तीने योगदान दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे, चळवळी वाढल्या पाहिजेत. या चळवळी आहेत तरच बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन चालू आहे, आपले प्रश्न संपलेले नाहीत. परंतु बाबासाहेबांच्या आंदोलनाचा अभ्यास केल्यानंतर आजच्या आपल्या प्रश्नांची उकल सुद्धा बाबासाहेबांच्या साहित्यामध्ये आपल्याला दिसून येते. आणि म्हणून बाबासाहेबांचं पूर्णपणे साहित्य वाचणं, बाबासाहेबांना समजून घेणं आणि बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर आपण मार्गक्रमण करत राहणं हीच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली, आदरांजली होईल असं मी मानतो.